जनता की बात, जनता के साथ।
सावधान, वाहनांचे कागदपत्र करा ओके. पोलिसांकडून शेकडो वाहनांवर कारवाई. नवापूर शहरात दिनांक सात रोजी नंदुरबार जिल्हा वाहतूक नियंत्रण कक्ष व नवापूर वाहतूक पोलिसांकडून वाहन तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. एकाच दिवशी शेकडो वाहनांवर कारवाई झाल्याने नागरिकांमध्ये चांगलीच धावपळ बघायला मिळाली होती. नवापूर शहरात काही दिवसांपूर्वी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी भेट देऊन शहर व तालुक्यातील अवैध व्यवसाय तसेच रोड रोमिओ, बेशिस्त पार्किंग असे अनेक मुद्द्यांवर नागरिकांसमोर मुक्त संवाद केला होता. त्या अनुषंगाने तालुक्यात अवैध धंद्यांवर सतत कारवाई सुरूच होती. काल सायंकाळी पाच वाजेपासून वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आली होती. बस स्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, लाईट बाजार अशा अनेक ठिकाणी वाहतूक पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवून कारवाई केल्याने नागरिक ही कारवाईपासून वाचण्यासाठी गल्लीबोळातून आपली वाहने काढताना दिसून येत होते. सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान नंदुरबार व नवापूर शहर वाहतूक शाखेकडून संयुक्त कारवाई सुरू झाली. यावेळी अचानक वाहन तपासणीला एवढा पोलीस फाटा बघून नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. सायंकाळी सात वाजेपर्यंत शेकडो वाहने कागदपत्र अभावी पोलीस ठाण्यात जमा झाले होते. सायंकाळी आठ वाजेपर्यंत वाहन चालक कागदपत्र दाखवून आपले वाहने सोडवताना दिसत होते. यावेळी पोलीस ठाण्यात एकच गर्दी झालेली दिसून आली होती. आज एकोणऐंशी वाहन मालकांकडून कागदपत्र अभावी ऑनलाईन केसेस दाखल करून शहाऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये वसूल करण्यात आले. वाहन चालकांनी आपले वाहनांचे कागदपत्राची पूर्तता करूनच वाहन रस्त्यावर चालवावे. Number plate, licence, P U C, विमा असे महत्त्वाचे कागदपत्र सोबत किंवा मोबाईलमध्ये घेऊन फिरावे, अन्यथा अशी कारवाई आता नियमित सुरूच राहणार असल्याचे नंदुरबार वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भरत जाधव, नवापूरचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, उपनिरीक्षक जगदीश सोनवणेसह वाहतूक शाखेकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.